हिंगोलीत नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर महायुतीत संभ्रम. त्यांची तयारी तशी यांचीही. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या वक्तव्या.
पण जेव्हा मी आता वसमत असेल किंवा इथं आज जे बघितलं तर कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांमध्ये राष्ट्रवादी म्हणून, दादाचं कामकाज म्हणून, आमदार साहेबांचं कामकाज म्हणून त्यांचं दोन्ही बाजूनी तयारी आहे. जशी त्यांची तयारी असेल तर यांची तयारी आहे, पण हे असं बाहेर बोलणार नाही. त्यांचं दोन्ही बाजूनी तयारी आहे. जशी त्यांची तयारी असेल तर यांची तयारी आहे, पण हे असं बाहेर बोलणार नाही. महायुती वरती आहे, महायुतीत लढायचं, अजून तसे आम्हाला संदेश नाही का जोपर्यंत वरिष्ठांचा आदेश येत नाही तोपर्यंत आपण महायुतीत आहोत, महायुतीत राहणार नाही. आता म्हणूनच आम्ही एक बैठक जी काय घेतली, मत झालं पाहिजे. तर शेवटी समजदारपणाचाही विषय असतो. त्यांनी त्यांचं त्यांचं सुरू केलं असेल म्हणून आपणही आपलं आपलं सुरू करावं असं नाही. आज इथं कार्यकर्त्यांमध्ये जी काही चर्चा झाली ती दोन्ही अँगलने झालेली आहे. फक्त एक मिशन का नगरसेवक नगराध्यक्ष आपल्या पक्षाचे निवडून आले पाहिजे या दृष्टीने जे करावं लागेल ते करायसाठीचा विचार आज कार्यकर्त्यांकडून आम्ही ऐकला. आमच्या पक्ष आमच्या पक्षाची उघड नसेल, पण ज्याला ज्याला उभं राहायचं आहे त्याने तर सुरू केली असेल आणि ती आज नसेल, बऱ्याच दिवसापासून असेल ना, म्हणूनच लोक तयार होत असतात.
आता तुम्ही सर्वजण.